श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज महाशिवरात्री, शिवपूजेसाठी सर्वात शुभ मानली जाणारी रात्र. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात महाशिवरात्री अत्यंत महत्त्वाची मानली जाते. हिंदू मान्यतानुसार जर कोणी महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर त्यांच्या राशीनुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन त्यांची पूजा केली तर भगवान महादेवाकडून विशेष आशीर्वाद मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला भगवान शिवांना लवकर प्रसन्न करायचे असेल आणि तुमचे सर्व दुःख दूर करायचे असेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही तुमच्या राशीनुसार ज्योतिर्लिंगाचे दर्शन घ्यावे किंवा त्याची पूजा केली पाहिजे. यामध्ये बारा राशीचा संबंध आहे बारा ज्योतिर्लिंगाशी. चला पाहूया. हिंदू धर्मात कोणत्याही महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला भगवान शिवाच्या पूजेसाठी मासिक शिवरात्री ही महत्त्वाची मानली जाते. ही तिथी भगवान शिवाच्या पूजेसाठी समर्पित आहे. परंतु माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात या पवित्र तिथीचे महत्त्व आणखी वाढते, जिला महाशिवरात्री म्हणतात. शिवभक्त वर्षभर या शुभ तिथीची वाट बघत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊया आपण काय आहे महत्व पूजेचे महत्त्व. मेष रास ज्यांची असेल त्यांच्यासाठी त्यांनी लक्ष देऊन ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला शक्य असल्यास भगवान सोमनाथाचे दर्शन घ्यावे किंवा त्याची पूजा करावी. त्यानंतर आहे वृषभ रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या लोकांनी सुख आणि समृद्धी मिळवण्यासाठी महाशिवरात्रीला बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या भगवान मल्लिकार्जुनची पूजा करावी. नंतर आहे मिथुन रास. ज्योतिषशास्त्रानुसार बुध राशीच्या मिथुन राशीचे शक्य असल्यास उज्जैनमध्ये महाकालचे दर्शन घ्यावे आणि त्याची पूजा करावी किंवा घरी त्यांचे मंत्र जप करावे. कर्क रासवाल्यांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार कर्क राशीच्या लोकांनी भगवान ओंकारेश्वर स्वरांची पूजा करावी किंवा शक्य असल्यास महाशिवरात्रीला त्यांचे दर्शन नक्की घ्यावे. त्यानंतर आहे सिंहरास. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह राशीच्या लोकांनी शिवाच्या पवित्र रात्री महाशिवरात्रीला झारखंडमधील बाबा वैद्यनाथाचे दर्शन घ्यावे आणि त्यांची पूजा करावी. त्यानंतर आहे कन्या रास. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांनी शक्य असल्यास महाशिवरात्रीला महाराष्ट्रातील भगवान भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन पूजा करावी. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाल्यांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला तामिळनाडूमधील रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. त्यानंतर आहे वृश्चिक रास. ज्योतिषशास्त्रानुसार वृश्चिक राशीच्या लोकांनी शक्य असल्यास महाशिवरात्रीला गुजरातमधील नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊन पूजा करावी. त्यानंतर आहे धनुरास. ज्योतिषशास्त्रानुसार धनु राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर काशी येथील बाबा विश्वनाथ यांचे दर्शन घेऊन पूजा करावी.
त्यानंतर आहे मकर रास. ज्यांची रास मकर आहे त्यांच्यासाठी ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला नाशिक येथील त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे किंवा पूजा करणे अत्यंत फलदायी ठरेल. त्यानंतर आहे कुंभ रास. कुंभ राशीवाल्यांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी उत्तराखंड येथील बाबा केदारनाथ यांची पूजा अवश्य करावी. त्यानंतर आहे शेवटची रास मीन रास. यांच्यासाठी आहे ज्योतिषशास्त्रानुसार मीन राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीला महाराष्ट्रातील घृणेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्ही असे केले, सांगितल्याप्रमाणे जर नियम पाळले तर तुम्हाला वर्षभर कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही आणि महादेव पार्वतीचा आशीर्वाद कायम तुमच्या डोक्यावर राहील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे दररोजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन जाईल.